हिंगोलीचे नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर दादा यांनी हिंगोलीमध्ये येताच इथं हंगामांना पडता तातडीने कृषी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यामागचं नेमकं कारण काय? कालच अतिवृष्टी झाली होती आणि याच याच्यामध्ये त्यांनी तातडीने यावेळेला आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत, तर सायंकाळच्या 7:30 वाजता शासकीय अधिकारी आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहे, तिथे त्यांनी बैठक घेतली आणि ही पहिल्यांदा अशी बैठक होती जिथे सर्वच कार्यकर्त्यांसह पत्रकार सुद्धा उपस्थित होते. त्याबद्दल आपण दादाकडून जाणून घेऊया. दादा, आपण इतर स्वागतोत्सुक खूप लोक होते, तरी आपण त्यांच्या स्वागताला टाळून आपण अगोदर शेतकऱ्यांची समस्या जाणून घेण्याची बैठक घेतली. नेमकं काय काय या बैठकीमध्ये आपण हे केलेलं आहे?
बघा ताई, आता जवळपास आपल्या जिल्ह्यामध्ये आजपर्यंत म्हणजे या जून महिन्यामध्ये पेरणीला 100 मिलीमीटर पाऊस असल्याशिवाय आपल्याकडे पेरणी होत नाही. पण आता जवळपास 90च्या क्रॉस झालेली आहे. एका दोन दिवसामध्ये आज रात्रीला किंवा उद्यापर्यंत हा आपल्याला जी पाऊसमान लागतो पेरणीसाठी तो पूर्ण होईल. मग आता शेतकऱ्याला बी बियाणं घ्यायचं असेल, खत घ्यायचं असेल तर हा जे काही एक दोन दिवसात तिथं सूर निघाला होता की कुठंतरी बॅगसोबत बॅग घ्या, चढ्या भावाने बॅग घेणं असेल किंवा शेतकऱ्यांची काही पिळवणूक असेल त्या संदर्भातली तातडीनं बैठक घ्यावं लागते म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे आणि सर्व सूचना त्याला हे सगळ्या गोष्टी अशा होऊ नये याच्यासाठी स्क्वॉडची नेमणूक करण्यात आली आणि कडक कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये सगळ्या सूचना देण्यात आल्या. आणि जर आता जर असं जर कोणता दुकानदार करत असेल तर त्या दुकानदारावर नंतर कारवाई होईल, अगोदर त्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल आणि त्या सायमल्टेनियसली सोबत दुकानदारावर सुद्धा कारवाई होईल, अशा पद्धतीचा कायदा आम्ही आता
पण दुकानदार जाणीवपूर्वक साठा हा लपवून ठेवत असल्याचे
तसं नाही आहे. आता काय आहे, बऱ्याच गोष्टी आता की जे असं झालं म्हणा, तसं झालं म्हणा, तसं झालं म्हणा असं आहे. पण खताची उपलब्धता जी आपल्याला गव्हर्नमेंटची पाहिजे ती स्वतः सर्व अधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतलेली की आमच्याकडे तेवढा साठा आहे, अडचणीचं नाही आहे, डिस्ट्रीब्युशन चालू आहे. एका दोन दिवसामध्ये सगळीकडे बसेल. कालच रॅक आले, कालच सगळीकडे आपले जे जे काय आपल्याला खतं जे तुटवडा आहेत ते लागतात त्याची युरियाची 80% पूर्तता झालेली आहे आणि DAPची वगैरे 50% पूर्तता झालेली आहे. त्यामुळं आता कुठल्या शेतकऱ्याला अडचण येण्यासारखी परिस्थिती नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की चढा भाव आणि बॅग, या बॅगवर ते बॅग, त्या बॅगवर ते बॅग असा जो विषय होता, जो लिंकिंग देत आहे हा संदर्भातला विषय होता आणि कुठल्याही शेतकऱ्याची पिळवणूक होऊ नये या संदर्भातली बैठक होती आणि ती अतिशय चांगल्या प्रकारे झाली. सर्व अधिकाऱ्यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं आणि अधिकाऱ्यांना सुद्धा ही जबाबदारी उचलली की या वर्षी कुठल्याही प्रकारे एकाही शेतकऱ्याला त्रास होणार नाही याची खात्री आम्ही करून घेतली.
नक्कीच. अधिकाऱ्यांसाठी आपण काही सूचना किंवा काही आदेश दिलेला आहे शेतकऱ्यांचा कुठल्या प्रकारची पिळवणूक होते?
बघा, आता अधिकाऱ्यांनी प्रत्येक मोठ्या दुकानावर त्यांचा माणूस नेमलेला आहे. त्याच्यावर त्या पथकावर एक कलेक्टर साहेबांनी एक पथक नेमलेलं आहे. त्यामुळे हे 20 दिवस अतिशय काटेकोरपणे सर्व अधिकारी डोळ्यात तेल घालून या सर्व व्यापाऱ्यावर नजर ठेवतील आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतील.
ओके. तर हे होते हिंगोलीचे नवनिर्वाचित खासदार नागेशदादा आष्टीकर यांच्याच उपस्थितीमध्ये आज कृषी अधिकारी अधीक्षक यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली होती. निश्चितच आता येणाऱ्या काळामध्ये काहीतरी बदल घडतील या आश्वासनासह नागेश पाटील दादा आष्टीकर यांनी काही सांगितलेलं आहे की कार्य शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं, त्यांच्यासोबत कुठलाही अन्याय होणार नाही याबाबत त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे. मग मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.